प्रज्ञा राजीव सातव यांचा भाजपात झालेला पक्षप्रवेश खूप गाजतोय, कारण की त्या काँग्रेसच्या पहिल्या फळीतल्या आणि गांधी कुटुंबाच्या खूप जवळच्या होत्या. पण आता दुसऱ्या दिवशी अशा न्यूज यायला लागल्या आहेत की काँग्रेसचे कार्यकर्ते उलट खुश आहेत की प्रज्ञा सातव यांनी काँग्रेस सोडून BJPमध्ये प्रवेश केला. याचं कारण काय, तर अंतर्गत राजकारणामध्ये कार्यकर्त्यांची खूपशी नाराजी होती आणि त्यांचा त्रास जुन्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना होत होता. अशासुद्धा फेसबुकच्या पोस्ट येत आहेत आणि तिथले स्थानिक पत्रकारसुद्धा आम्हाला तशाच पद्धतीच्या न्यूज देत आहेत. यातलं सर्वात मोठं उदाहरण सांगितलं जातं ते म्हणजे माजी आमदार भाऊसाहेब गोरेगावकर यांचं. त्यांना 2024ला काँग्रेसच्या वतीने तिकीट मिळू नये यासाठी प्रयत्न करण्यात आले अशी बातमी हाती लागते आणि त्याच्यामुळेच त्यांनी शिवसेनेमध्ये सुद्धा प्रवेश केला. त्यामुळे हे क्लिअर होतं की प्रज्ञा सातव यांचा पक्षाच्या संघटनेला, पक्ष बांधणीला विशेष फायदा होताना दिसत नाही आणि त्याचीच तक्रार वरिष्ठांपर्यंत सुद्धा गेली होती. त्याच्यामुळं दुसऱ्यांदा विधान परिषदेवर प्रज्ञा सातव यांना घेण्यासाठी प्रचंड विरोध हा पक्षांतर्गत सगळ्यांकडनं होता. मात्र जे पक्षातले वरिष्ठ आहेत नाना पटोले, वडेट्टीवार, यशोमती ठाकूर यांनी लक्षात घेतलं की इथला जो मुस्लिम मतदार आहे तो आपल्याशी कनेक्टेड राहावा यासाठी प्रज्ञा सातव यांना पुन्हा एकदा विधान परिषदेचं तिकीट देण्यात आलं. मात्र तरीसुद्धा त्यांना फंड मिळायला प्रॉब्लेम होत होते, त्यांचे कार्यकर्ते नाराज होते आणि यातून त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला, कारण की इथून पुढच्या भविष्यामध्ये पक्षांतर्गत विरोध वाढला होता असे सुद्धा चिन्ह मिळत आहे. पण एकंदर काँग्रेस खुश आहे असंच सगळे लोकल पत्रकार आपल्याला या ठिकाणी सांगताना दिसतात. आता या सगळ्या पक्षप्रवेशानंतर भाजपाला नेमकं काय मिळालं आणि भाजप नेमकं एवढं का खुश आहे याचंही कारण समजून घेऊया. एकतर प्रज्ञा राजीव सातव हे राजीव सातव म्हणजे राहुल गांधीच्या पहिल्या फळीतले आणि राहुल गांधी स्वतः हिंगोलीत त्यांचं सांत्वन करायला आले होते आणि दुसऱ्यांदा विधान परिषदेवर आमदारकी भेटण्यासाठी सुद्धा या गांधी कुटुंबाकडे गेल्या होत्या अशा चर्चा आहेत. त्याच्यामुळं गांधी कुटुंबाशी एवढ्या जवळीक असणारा एक परिवार BJPमध्ये आला याचं तर एक सुख आहेच. शिवाय या पक्षप्रवेशाचं जे मध्यस्थी होते ते अशोकराव चव्हाण होते असं सुद्धा सूत्रांच्या हवाल्याने आपल्याला समजतंय. आता अशोकराव चव्हाणांना काय मिळालं, तर अशोकराव चव्हाणांनी काँग्रेसमधनं भाजपात प्रवेश केल्यानंतर असे काही मोठे पक्षप्रवेश झाले नाहीत, त्यांच्या पदाला साजेसे मोठे पक्षप्रवेश त्यांना करता आले नव्हते. ते आता प्रज्ञा राजीव सातव यांच्या नावाने स्टँडिंग आमदारच भाजपमध्ये त्यांनी घेतला, याचं क्रेडिट मात्र अशोकराव चव्हाण यांना नक्कीच मिळणार आहे. यासोबतच भाजपाचा अजून एक यातला एक बॅलन्सिंग ॲक्ट आहे, तो म्हणजे तानाजी मुटकुळे हे सध्या भाजपाचे आमदार आहेत तिथले आणि भाजपाचं एक नेहमी ॲक्ट ऑफ बॅलन्सिंग चालतं. कुठल्याच क्षेत्रामध्ये एका माणसाला पॉवरफुल होत नाही, एक माणूस पॉवरफुल झाला की त्याला दुसरा माणूस बॅलन्स करायला भाजप नेहमीच ठेवत असतं आणि त्यामुळे मुटकुळे जास्त पॉवरफुल होऊ नये, त्या तोडीस तोड भाजपाकडे एक चेहरा राहावा म्हणून सुद्धा प्रज्ञा सातव यांचा पक्षप्रवेश महत्त्वाचा होता. या पाठीमागे एका वेगळ्या इंडिपेंडंट सोर्स करणं हे सुद्धा समजतं आहे की भाजप इथून पुढे 2029चा विचार करत आहे आणि 2029चा विचार करताना कळमनुरी जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये भाजपकडं कुठलाही मोठा चेहरा नाही आहे, स्टार चेहरा नाही आहे जो निवडणूक जिंकू शकेल. कळमनुरी मतदारसंघात सध्या शिवसेनेचे आमदार Santosh Bangar यांची सत्ता आहे आणि त्या संतोष बांगरला जर टफ देणारा भाजपकडे चेहरा नाही आहे. इन केस 2029ला जर का शिंदेसोबत युती राहिली नाही आणि भाजप संपूर्ण स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेत असेल तर हा कळमनुरी मतदारसंघ स्वतःच्या खिशात घालण्यासाठी त्यांच्याकडे सध्या एक उत्तम पर्याय म्हणजे प्रज्ञा सातव. झालं काय की सध्या प्रज्ञा सातव या ॲक्टिव्ह राजकारणात नाही आहे, त्या लोकांमधून निवडून गेल्या नाही आहे, त्याच्यामुळेच त्यांची सध्या ताकद नाही आहे. परत काँग्रेसमध्ये असल्यामुळं निधी मिळायला प्रॉब्लेम होतो, ते कार्यकर्ते नाराज होते. मात्र आता ज्यावेळेस त्या BJPमध्ये येतील त्यांना पुन्हा विधान परिषदेत पाठवण्यात येईल असं जास्तीत जास्त शक्यता वर्तवण्यात येते आणि त्यातून जो निधी मिळेल कार्यकर्ते खुश होतील आणि पक्ष त्यांचा जो इंडिपेंडंट कार्यकर्त्यांची जी बांधणी आहे ती चांगली होईल आणि त्यांच्या रूपाने कळमनुरी मतदारसंघात Santosh Bangar यांना टफ फाईट देणारा एक स्ट्रॉंग उमेदवार भाजपला मिळेल, जेणेकरून इन केस 2029ला जर का इंडिपेंडंट लढायची वेळ आली तर प्रज्ञा सातव यांच्याकडे ती एक संधी राहील. शिवाय तोपर्यंत त्यांची विधान परिषदेची टर्मसुद्धा चालू राहील. त्याच्यामुळे दोन्ही बाजूनी एक विन विन सिच्युएशन होती. त्यामुळं भाजपाला या पक्षप्रवेशाने खूप फायदा होणार आहे आणि एकंदरच गांधी घराण्यातील स्टँडिंग आमदार भाजपच्या गळ्याला लावल्यामुळं Ashok Chavan यांचासुद्धा फायदा होणार आहे. याचमुळं प्रज्ञा सातव यांचा हा पक्षप्रवेश खूप गाजतोय. अशाच राजकीय महत्त्वाच्या अपडेटसाठी sarkarnama आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, जेणेकरून तुमच्याकडून आमचा एकसुद्धा व्हिडिओ मिस होणार नाही.